नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. सकाळ आज बघा तिसरी माळ आहे आज घटस्थापनेची, म्हणजे नवरात्र बसल्यापासनाची. आज माझी देवपूजा बिवपूजा सगळे आवरली. देवपूजा आवरून आता बघा मी स्वयंपाकाच्या तयारीच लागले. भांडेवाली आली होती, भांड्याचा ढिगारा तो आता मी कट्ट्यावर ठेवून एकीकडे भाजी, तोंडल्याची भाजी बारीक चिरून घेतली, तर ती आता तोंडल्याची भाजी टाकायची आहे. यांच्या डब्याची तयारी चालली आहे. आज शनिवार जरी असला तरी मला जरी जायचं नसलं एकीकडे तरी पण वेळेवर डबा नाश्ता पाहिजेच आपल्याला, त्याच्यामुळे माझी धावपळ चालूच आहे. आणि काल मी भाजी रात्री आणली होती 2-3 भाज्या, तर ते फ्रीजमध्ये ठेवायच्या राहून गेल्या होत्या, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवते, ते पण एकीकडे चालू आहे. आणि कट्ट्यावर पसारा असले की काही सुचत नाही, पण म्हटलं पहिला भाजी करून घ्यावी आणि मग सगळं आवरत बसावं. त्या हेतूने मी माझं सगळं कामाचं काम चालू आहे. आणि एकीकडे भांडेवाली ते सांगत होती, तिला बरं नव्हतं काल, चक्कर येत होती, तर दवाखान्यात जाऊन आली काल. ती चेकिंग केलेलं आहे, डायबिटीस आहे का काय त्याची चेक केले आहे, शुगर. आता त्याचे रिपोर्ट आज येणार आहेत ते सांगत होती. एकीकडे तिच्याशी बोलता बोलता माझी भाजी टाकणं चाललं होतं. हे बघा माझी भाजी टाकणं चालू झालं. मग मी भाजी टाकून घेतली आणि भांड्याचा ढिगारा सगळा खाली ठेवून मग आता म्हटलं आवरूया सगळं, कारण काय की भाजी शिजेपर्यंत मग सगळं आवरणं होईल म्हटलं. त्या हिशोबाने मी भाजी टाकले. सकाळची वेळ म्हणजे खूप धावपळीची वेळ असते, म्हणजे वेळेत सगळं पूर्ण व्हायला पाहिजे. 9:30पर्यंत डबा नाश्ता सगळं पूर्ण व्हावं लागतं, त्याच्यामुळे मी पटपट आवरत असते सकाळच्या वेळी. आज त्याच्यामुळे मी व्हॉईस नंतर टाकावं लागला मला, कारण का सकाळी गडबड चालू होती. म्हटलं पहिला व्हिडिओ काढावा आणि त्याच्यामध्ये व्हॉईस नंतर टाकूया म्हटलं. मग सकाळी बोलायला वेळ नव्हता. अशा प्रकारे आज म्हटलं तिसरी माळ आहे घटस्थापनेची, नवरात्र बसल्यापासूनची. मग आज शनिवार पण आहे, तर मुलीकडे जायचं नाही आहे, तर थोडा उशिरा गेलं तर चालतं, एक चक्कर मारूया नंतरनं. पण आज जवळच देवी आहे आमच्या इथं बसवली, म्हणजे देवीचं देऊळ आहे. नवरात्र तिथं घट बसतो, तर तिथं जाऊन आज म्हटलं दर्शन तरी घेऊन यावं. त्या हिशोबाने म्हटलं चला आता पहिलं स्वयंपाक सगळं आवरून घेऊ घरचं, आणि मग काय जवळ एकटी गेलं तरी चालतं. त्या हिशोबाने मी म्हणलं आवरून घेत होते पटापटा, कारण की जवळच्याच देवीला पहिला जाऊ. पुन्हा आता उद्या म्हणलं उद्या रविवार आहे, बघू ह्यांना जर वेळ असेल तर त्यांच्यासोबत जाता येईल. मग बघा भाजीवर मी झाकण ठेवलेली आहे, भाजी शिजत चाललेली आहे. आणि हे सगळं भाजीचा कालचा कट्ट्यावरचा सगळा पसारा आहे ना, तो मी फ्रीजमध्ये जागच्या जागी ठेवतच होते. कालची कॅरी बॅगमध्ये तशीच ठेवलेली होती भाजी, ती सकाळी मग आता म्हणलं आवरूया पहिला. सकाळी उठल्यानंतर पहिला माझी देवपूजा असते, आंघोळ, देवपूजा, आरती. पण माझ्याकडे इथं नवरात्र नाही बसत, घटस्थापना होत नाही, माझ्या मोठ्या म्हणजे दिरांकडे असते. पण मला ती सवय आहे, मी आरती बिरती करत असते देवीची आरती घटस्थापनेची, म्हणजे जी नवरात्राची असते ती. मी चालली आज देवीला. आज आहे करडा रंग म्हणतात का कुठला म्हणतात याला, राखाडी. तर आता मी निघाली देवीला, आमच्या जवळच आहे इथे. चला, ऊन किती बघा, लिफ्ट काही जवळ खाली येईना बघा लवकर. मुलीकडे आली मी आता, आली का लिफ्ट. मुलीकडे जाऊन तिला फुलं देते थोडी आणि मग जाते मी आता. चला आम्ही चाललो देवीला. हे बघा आम्ही आता
ब्लाऊज बघायला लागलो.
ब्लाऊज घालून बघा आता. हां, हे बघा, हे चनिया चोली घेतल्या आज आमच्या बिल्डिंगमध्ये. इवन म्हणजे मुलीच्या इटूच्या बिल्डिंगच्या आज हे आहे ना दांडी आहे, त्याच्यामुळे माझ्या लेकीने घेतलेलं आहे, रेंटनी घेतलेलं आहे. रेंट बघा. आणि त्याच्यामध्ये एक ज्वेलरी आहे, गळ्यातलं आणि कानातलं आहे. भर उन्हाचं आम्ही निघालो आता. तसंच आम्ही इथे देवीला जातो.
चला आता आलंच देवीचं देऊळ जवळ, दाखवते तुम्हाला आता. बघा आता देवीचं देऊळ हे बघा, त्यात मंडप घातलेला आहे पुढे, आलंच आहे जवळ. हे बघा बंद करतो. हे बघा आता
शनिवारी आज
आज काय आहे कार्यक्रम असतो बघा इथे, साई भजन
साई मिस्टिक भजनी मंडळ रविवार भजनीच आहे, भजन आहे ग. आपलं कुठे आहे ग? निर्माणचं झालं काय?
काय निर्माणचं.
निर्माण
चला आता हे बघा देव, मी दर्शन घ्यायला आलो ते बघा सगळीकडे छान मंडप घातला इथे, दर्शन घ्यायला आलो. हे बघा गर्दी नाही अजिबात. किती सुंदर सजवलंय, दाखवते तुम्हाला. हे बघा आज तिसरी माळ आहे काय, नथ किती सुंदर आहे बघा ना, आणि केवढी मोठी समई आहे, समय मस्त आहे, किती प्रसन्न वाटतं ना.
भारी आहे.
नथ खूप छान आहे. हे बघा देवीची नथ बघितली का? आज काही गर्दी नसल्यामुळे मी काढू शकते. हे बघा छान वाटतं. आज तिसरी माळ आहे बघा. दुपारची वेळ किती शांतता आहे बघ.
काय मला नाही कळलं दगड सगळं.
ते जुनं हे मंदिर आहे बघा, हे जुनं आहे. आणि वरती आत्ता आम्ही जर पहिलं दर्शन घेतलंय ते मोठं म्हणजे नवीन केलेलं आहे तिकडे वरती, आणि हे जुनं मंदिर आहे, खाली तळघरात असल्यासारखं नाही का. हे बघा छान वाटतं हे पण नाही का. चला आता निघालो आम्ही दर्शन घेऊन.
लवकर सकाळी जाऊन भाज्या आणा सगळं, मग लक्ष द्या.
हां ते तर आहेच आहे.
खूप असेल तर ठीक आहे, इकड नाही आहे सावली, तिथून वर नाही आहे.
हो नाही माझं हे निघालंय काय ते. हे बघा आम्ही दोघी पण देवीचं दर्शन घेऊन आता घरी निघालोत. चला त्या निमित्तानं दोघींचं दर्शन झालं. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका.